अकरा महिन्यांपूर्वी विवाह झाला असताना संशयाच्या सुईने संसाराची राखरांगोळी केली. पती संशय घेत असल्याने माहेरी असलेल्या पत्नीची सासूरवाडीत जाऊन लोखंडी रॉडने मारहाण करत हत्या केली. ही धक्कादायक घटना माहूरनगर भागात घडली आहे. या प्रकरणी पती विठ्ठल वाघ याच्या विरोधात सातारा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. विठ्ठल वाघ व भारती यांचा अकरा महिन्यांपूर्वी विवाह झाला होता. विवाह झाल्यानंतर काही दिवस गोन्या गोविंदाने गेले. मात्र विठ्ठल वाघ हा पत्नी भारतीच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिला सतत त्रास देत होता. यामुळे दोघांमध्ये वारंवार खटके देखील उडू लागले होते. कायम वाद होऊ लागल्यामुळे दोघे पुन्हा गावी राहण्यास गेले. तेथेही भारतीला त्रास सुरू होता. यामुळे भारतीने माहेरी जाण्याचा निर्णय घेतला. दरम्यान भारतीचे वडील आठ डिसेंबरला मुलीला माहेरी घेऊन आले. मात्र सोळा डिसेंबरला सकाळी भारतीची आई रंजना, भाऊ राहुल आणि तिची वहिनी हे तिघेजण कामानिमित्त बाहेर गेले होते. यावेळी घरी भारती आणि तिच्या भावाची चार वर्षांची मुलगी होती. याचवेळी संधी साधून भारतीचा पती विठ्ठल वाघ हा दुपारी एक वाजेच्या सुमारास तिथे आला. यावेळी त्याचा भारतीसोबत पुन्हा वाद झाला. दोघांमधील वाद विकोपाला गेला. यातच विठ्ठल वाघ याने चक्राकार दात्र्या असलेल्या लोखंडी रॉडने भारतीच्या डोक्यात जोरात वार केला. यात ती रक्ताच्या थारोळ्यात पडल्यानंतर आरोपी तेथून पळून गेला. याबाबत शेजाऱ्यांनी तिच्या वडिलांना माहिती दिली. यानंतर वडील घरी आले असता त्यांनी भारतीला घाटीत नेले. या ठिकाणी डॉक्टरांनी तपासून तिला मृत घोषित केलं. दरम्यान विठ्ठल वाघ याच्या विरोधात सातारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.